आमचा विमा भेटल्याशिवाय आम्ही मतदान करू देणार नाही, तुम्हाला गावात येऊ देणार नाही. काय बस स्टँडच्या मध्ये आलो की काट्या घेऊन उभारणार आणि ही आमचं गाव डोंगर भाग आहे, त्या वडवळ मध्ये काढून टाकून इकडं डोंगरातच जोडवायचं आमचं गाव, तर आम्हाला मिळेल विमा. सेपरेट आमचं आमचं गाव केलं तर आहे तुमचं मतदान देणार तुम्हाला आम्ही, नाहीतर तुम्हाला येऊ देणार नाही गावात.
शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे, विमा द्या, विमा द्या, विमा नाही तर भारतीय पीक विमा कंपनीचा, भारतीय पीक विमा कंपनीचा शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, भारतीय पीक विमा कंपनीचा.
कोणत्याच नेत्याला प्रवेश दिला जाणार नाही वडवळमध्ये,
कुठल्याच पक्षाची सभा नाही
कोणत्याही राजकीय काहीच विषय नाही.
गावात. मला एक विनंती, जे बी ज्या पक्षाचे कार्यकर्ते कुणी बी कार्यालय खोलायचं नाही, जवळ आपला निकाल लागत नाही.
आम्ही कोरडवाहू शेतकरी आहो, माझ्यापाशी 4 जनावर आहेत, आम्ही जानवरचे आहो. मला विमा आल्याशिवाय मला पर्याय नाही. म्या काय खाऊन काय शेताला जनावराला काय भागवावून कसं पाणी पाजवावं, एवढं आम्ही मतदान देणार नाही तुम्हाला, एवढं सांगू राहिलो. एवढे दोन गोष्टी तुम्ही बोलला.
राष्ट्रीय विमा कंपनीचा शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय.